सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोड ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोड ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डुल ग. पैठणीचा घोड ग, कानामध्ये डुल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोड ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोड ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोड ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग.